नमस्कार. स्वातंत्र्य. आदिस अबाबा, इथिओपिया. माझा पहिला परदेश प्रवास इथिओपिया. राजधानी आदिस अबाबाच्या मध्यवर्ती चौकात हिल्टनमध्ये राहिलो होतो मी. चौकाच्या दुसऱ्या बाजूच्या एअरलाईन्सच्या ऑफिसमध्ये चालत गेलो दुपारी, तर तेवढ्या वेळातही दोन जण मला ॲप्रोच झाले काहीतरी कारण काढून. कसा बसा मी हॉटेलात घाबरून परत आलो. बगदाद, इराक. बगदादच्या विमानतळावर उतरल्यापासून ते परत येईपर्यंत दोन स्टेनगनधारी सैनिक, पोलीस नव्हे सैनिक, आमच्या सतत बरोबर होते. कोणीही बंदूकधारी इतक्या जवळून मी पहिल्यांदा पाहिला. बाकी हॉटेलच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही अशी सक्त ताकीदच होती आम्हाला. सरकारी वाहन आणि बरोबर स्टेनगनधारी असा लवाजमा असला की मगच बाहेर पडायचं. Moscow, Russia. आमच्या कंपनीच्या अपार्टमेंटमध्ये रात्री मला माझ्या रशियन सहकार्याने पोचवलं आणि बाहेरून कुलूप लावून तो घरी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी येतो म्हणाला घ्यायला. मी म्हटलं, अरे चुकून आगबीग लागली तर मी मरेन की आतमध्ये. तो उत्तरला, ती शक्यता आहे पण खूप कमी आहे. पण बाहेरून दार उघडं असेल तर तुझा जीव जाण्याची शक्यता जास्त आहे. दमास्कस, सिरिया. विमानतळावर इमिग्रेशनजवळ माझा पासपोर्ट बघून सिरियन इमिग्रेशन अधिकाऱ्यांची गोलमेज परिषद भरली. त्यांच्या देशाचा शत्रू असणाऱ्या अनेक देशात मी जाऊन आलो होतो. त्यामुळे मला त्यांच्या देशात प्रवेश द्यायचा की नाही यावर त्यांचा खल सुरू होता. मी शांतपणे गंमत बघत होतो. अखेरीस हिंदुस्तान फ्रेंड असा निर्णय होऊन माझा स्वागत करण्यात आलं. न्यूयॉर्क, अमेरिका किंवा बॉस्टन किंवा शिकागो किंवा दुसरं कोणतंही मोठं शहर. मला पायी फिरायला फिरायला खूप आवडतं. परदेशात तर अधिकच. डाऊनटाऊन ही संकल्पना मला अमेरिकेत कळली. जिथे ऑफिसेस असतात तिथे संध्याकाळी सुनसान होतं आणि मग त्या भागात फिरकायचं नाही, पायी तर अजिबात नाही, लुटतात म्हणे. Johannesburg, South Africa. आम्ही सहा भारतीय पुरुष सहकारी आमच्या हॉटेलमधून दोन चौक पुढच्या भारतीय रेस्टॉरंटमध्ये डिनरसाठी म्हणून चालत गेलो आणि आलो. परतल्यावर आमच्या हॉटेलचा मॅनेजर आमच्यावर जीवापाड संतापला. मी म्हटलं, अरे आम्ही काही मौल्यवान नेलं नाही बरोबर, अगदी रिस्ट वॉच सुद्धा. तो उत्तरला, काही मिळालं नाही लुटायला, मग तर तुम्हाला नक्कीच ठार केलं असतं.
आणि आता मुंबई, भारत. सारे जहा से अच्छा हिंदुस्तान हमारा. मिजो, स्वातंत्र्य दिन दोन हजार एकवीस. आजचा बोनस. वंदे मातरम हा मंत्र गात माझ्या आजोबांच्या पिढीने हे स्वातंत्र्य मिळवलं. त्याच्या पुढची चौथी पिढी अजून त्याच गौरवाने वंदे मातरम गातीये. गातीये माझी मैत्रीण हसुमती रहाळकरची सुकन्या सारा. सारा फक्त नऊ वर्षांची आहे, इंटरनॅशनल शाळेत शिकते. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत ती वयाच्या पाचव्या वर्षापासून शिकते. सध्या पंडित संजीव चिम्मलगी यांच्याकडे शिक्षण सुरू आहे. त्याशिवाय ती लेगो रोबोटिक्स आणि तिरंदाजी यातही प्रावीण्य प्रवीण आहे. साराच्या आवाजात ऐकूया आणि त्यात आपलाही सूर मिसळूया. वंदे मातरम. नमस्कार.